मला हातात धरून येतोय धरे बैल धरी.
तसा बुचकवू नको त्याला.
सई
पक्ष.
ए माझ्या सबस्क्रायबरना हाय बोला, सबस्क्रायबर्सला हाय बोला.
हाय.
<laughs> आम्ही आमचा बैल घ्यायला चाललोय.
आम्ही नाही.
हाय. हा इकडं <laughs> बैल घ्यायला हे नाही का, आम्ही चाललो. <laughs>
ती पण मॅच आहेत मामाच्या.
आपलं एक असतं, राग आला तर इतकंच राग.
हो मामी, मामाचं बरमड आणि मामीची कानातली मॅचिंग आहे बघा.
आम्ही आमच्या बैलाला घ्यायला इथं आलेलो आहे आणि आसपासचा नजारा बघा, पूर्ण डोंगरांनी वेढलेलं गाव आहे हे बघा. आणि ह्या डोंगराच्या पलीकडं सुद्धा गाव आहेत. कुठे किती सुंदर आहे ना. पण बघ ना किती मोठी मोठी खडकं आहेत आतमध्ये. पावसामध्ये काय दिसत असेल ना, पावसात यायला पाहिजे पण.
हे इकडचं ते तुटलंय म्हणून तो तसं आहे,
हां तेच
नाहीतर नदी कसली वाटायची पहिले.
मस्त आहे पण.
साधी बांधायची का?
तर आमच्या व्हिडिओमध्ये कासरा दाखव, कासरा कासरा.
आपले साधी बांधायची ती मामी गाडीत बांधायची
हां बस बस. ते आमचा व्हिडिओ बनवतो आम्ही, बैलाला कसं पकडून येतं.
ए.
आला दिने आला.
कुठपर्यंत गेला होता?
धरणाच्या वरती होता तिकडे एकदम.
हा.
असलं धावून.
त्याच्या गाडीत आहे ना.
एवढं बैल न्यायला.
ते कालपासून तयार झाले सगळे.
हे पोरगं आलं बाबू कुठे
काल गाडीवाल्यांना आलाच नाही ना गाडीवाला. माझ मला लागायला
घाबर.
जाऊन नाही द्यायचं ते. काका गवत बघा.
अरे का रागवतो?
ते कुत्र भुकतंय.
कुठल्या रशीची? त्या त्या रशीची मुर्गी बनवत. अच्छा.
व्हिडिओ आता इथं ब्लॉग बनवत आहे.
हा, मग मुरकी कशी बनवते त्याचा लॉक पाहिजे व्हिडिओ मध्ये, ते समजलं तर पाहिजे मुरकी काय असते. लोकांना माहित थोडी आहे मुरकी काय असते.
धरणावर गेले काय?
हा.
वरती.
नाही.
धरणावर.
नाही.
वरती नाही गेले?
रस्ता कुठून आहे तिथं?
मी जाऊन आलो वरती पाणी बिणी.
बाबा आपल्याला लय मानायचे.
तुम्ही इकडं, आम्ही बैल बघता बघता तिकडे वरती गेलो.
तुम्ही विसरला ना, पण तुम्ही विसरला ना, विसरला माणूस विसरतो.
त्यासाठी काय घालणार आहे?
तुम्ही विसरला नाही का? रवी काका पण विसरला मला. आता मी त्यांचं तोंडात नाही, मी विसरलो थोडी. मी आलो की त्यांना भेटतो, विचारा. हे पण विसरलं, तुम्ही विसरला.
खाली आवलाय पाहिजे.
म्हणजे ना माणूस ये ना
इकडे इकडे बघ. कोण विसरलं इकडे बघ.
काय बोलतात दादा याला?
ह्या उडव्या आहेत भाताच्या.
भाताच्या उडव्या.
हा.
आणि याच्यामध्ये भात आहे ना अजून?
त्याच्यामध्ये भात आहे, त्यातून त्याची मळणी काढायची, जोडायची आहे.
जोडायची आहे.
हा.
अच्छा.
जोडायला त्याला आता दोन चार गडी करायला लागतात. त्या गडी आणल्यानंतर मग जोडणं जोडून वगैरे.
हे गोलाकार उडव्या बोलतात, उडव्या.
उडव्या उडव्या.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये बॉल वगैरे जास्त असताना मग ते पकडल्यावर बाहेर
हम्म, हम्म, हम्म.
इथं आल्यापासून एक 15 एक व्हिडिओ बनवला ना, त्याच्यानंतर मग व्हिडिओ कॅमेरा होईल.
हा.
ते मग कसं पाकडतायत.
हा, पाकड. हे काय?
हे मास बोलतात गुरांना दुपारचं कावण ते बोलतात ना उन्हाळचं.
हा हा अच्छा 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 अच्छा.
गुरांना. हे मेढींचं कसं मेढी माप वर काढतात.
अच्छा.
हे दोघांचा पण फोटो आला पाहिजे.
म्हणजे वाडा बनवतात एक.
हा, वाडा.
वाडा बनवतात बोला ना. ते. हा, मेहनत कर. नवीन शेतकरी आमचे, आमच्या इकडे पण आहेत. हे खरं गाव खूप सुंदर आहे खरंच.
धरणावर गेलो होतो.
नाही ना.
वरती जाऊन या धरण बघून.
नाही, कोणी यायलाच तयार नाही तिथं, म्हटलं जाऊ दे.
कुणातरी बोला.
हां.
आलो बघून जा.
पण बनवले एक मेढे, मेढी बोलतात ना, इथं पण मेढी बनवली. आणि ह्या साईडला बघ किती सुंदर, मध्ये नदी वाटतं, बाजूला डोंगर. हा बैलाचा वाडा आहे. <laughs> आत येऊ का?
हो.
यश तर बाजू सारखा.
इथं इथं लावायची कुठं बघू, थांबा, चला भर.
तुझ्या मोठ्या बांधाला ना.
ये बघू कुठे इथं कुठं लागेल?
इथं पण लागेल वर इथे. ह्या कदमाच्या.
ह्या ना.
चला फसकन निघाला ना बाहेर. अजून त्याला व्यसन बांधलेलं नाही, फक्त मोरखी लावलेली आहे, त्यामुळे तो ऐकणार नाही. अरे सुंदर सई.
पक्षाला पक्ष नाव म्हणून पक्ष.
पक्षा, पक्षा नाव आहे. पकडा पकडा, पकडून ठेवा, पकडून ठेवा. हा आमचाच बैल आहे मित्रांनो, आमच्या गाईचा जी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवली तिचा पाडा आहे तो. दमला दमला. हे लांब उभा राहा रे यश, लांब उभा राहा.
ए शिवमदा, तू कशाला मागे जातोय?
ऐकणार नाही आता तो. त्याला व्यसन बांधलं असतं तर खूप इझिली आला असतं ना. आता गाडीत भरूपर्यंत तर त्रास देणार.
हे पहिलं मोठा पुढे घ्यायला लागेल ना.
मयूर आता कळलं मयूरचा एवढा जीव काय आहे बैलावर.
का
सुंदर आहे ना.
थांब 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 थांब, त्याला बाहेर थांबू दे.
कसं दोरी आत बांधली आणि खेचणार आता त्याला आतमध्ये. त्याला आत जावंच लागेल.
लात ना मारणार.
एक मिनिट हा.
बस बस लय फिट गेली.
काही what a technique. हे वा, गाडी कुठे लावली बरोबर, म्हणजे बरोबर इथून त्याला चढवायला.
उगाच मारला.
बघू.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मारलाच नाही मी.
त्याला एकदम जवळ बांधल्या का?
बसायला पाहिजे ना जरा.
माझा हात चुरणला होता पण तो.
म्हणजे तो हलणार नाही गाडी चालताना बिलकुल.
लय फीट बांधू नको, बसाय टायमाला बसला खाली तर बसाय पाहिजे जागा.
नको ना आतराला.
दोन्ही साईडने बांधतात ते.
काय सुका आहे ते, काय वाला नाही. लय वरती बांधू नको.
तुमच्यात कुठे आले रे? त्या कॉर्नरला बांध.
मण्याचा पाडा नाही.
हा, याला बरं, याला बरं आतमध्ये.
बाला बैल मारायचा.
या गाडीला पण बांधा रे.
जेवढे चिल्लर बिल्लर आहे आतमध्ये टाका.
आली नाही.
हा.
बॅलन्स लाव.
पण खायला मग शांत बसेल ना तो. पुढे टाका, पुढे.
मागे रशी बांधा, कुठे गेलं गावी?
एवढा नाही येत मागे तो.
लांब आहे ना तो, येईल पण.
यश, अशा आडवी रशी बांधूया पाठी का राहू दे?
नाही नाही, इथनं आडवी बांध, अशी आडवी बांध रशी.
एक आडवी रशी बांधायला लागेल.
तू गाडीतनं बैल आणतोस, तुला माहिती आहे. काय रे?
पुढच्याला, पुढच्याला घे.
हा ना यश, गाडीतनं बैल आणतोस तू, तुला माहिती आहे. बांधायचं की नाही बघ.
बांध. अगे एवढा यायचा नाही मागे पण बांधून ठेव.
बांधूया.
ते पुढच्याला बांध. हा, येतो.
ये नालाय का मला बोललास मी येतो.
एक मिनिट, एक
थांब, थांब, याच्यातनं वरनं घे, थांब.
तिथे परत बांध, तिथे वरती.
मला बोलला येतो, हात टाकतो मी.
मजा आली.
नाही, त्याला मागे घेतो आता तुला.
हा.
बाबा.
चालेल शांत आता. हा.
तू ना त्या मयूर त्याला मारला कसं?
चालले आता.
व्हिडिओ तरी स्टेबलच येणार. आता इथं लावली बालाली, इथे इकडे इथं काढणार का इकडे? हा, वरती घ्यायला लागेल ना गाडी. अरे हा, तिथं ये.
आवड आहे पण.
हा, मग यूट्यूबचे व्हिडिओ बनवतो ना मी.
हो.
हो.
चॅनल आहे.
चॅनल.
थांबा जरा, तिकडे साईडला.
हा, साईडला व्हायला लागेल आता. काढला बाहेर. सरका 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 बाजूला. ए बाजू सरका, ते घाबरत असेल.
एवढ्या बाजूला आपण कुठे?
हा.
बरोबर ये, जाईल वाड्यात, काय नाही.
पक्षा नावाचं, पक्षा. हा.
कसा बुचकवू नको त्याला.
मागर मागर मागर, ते फिरून मारायचं कोणातरी. दुसऱ्यांच्या घरात घुसलाय तो.
ए शिवम, ये ना, बापी ना गाडवीच्या.
नीट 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 नीट. त्याला व्यसन नाही लावलं म्हणून एवढा कष्ट लागतात.
जा, जा, तिथे चाललं तेवढं.
आता त्याला नदीतून उतरावं लागेल.
अरे ह्याची शिवमची दिला. शिवम इथं खाली उतर.
तो बरोबर उतरतोय तू.
दादा, thank you. हा हा हा.
चांगला आहे अगदी असं.
दा किती वर्षाने येतो तू इथं? 3 वर्ष. अरे चढला की त्या घराकडे आलो त्याला घेऊन. आता फक्त वाढत नाहीच आहे. आला घराच्या इथं बैल, पण त्याला वाड्यात घेऊन जायला लागल आता. हे धरून ठेवा का मी येतोय. शेवटी घराच्या अंगणात बैल आहे.
हो हो, हे थांब. शिवंदा सैल सोड.
थांब थांब, हा, धर आप.
शेवटी आला तो घराच्या आंब्याच्या खाली.
थांब, सोड, बशी, बशी, सोड, बशी, सोड. अगं नाही मारी, जा पुढे.
पाणी टाकलं, सगळं नजर उतरवली वहिनींनी आमच्या.
नाही तो खाणार, त्याला सवय नाही लावली ना तरी तर.
त्या पायावर पाणी टाकलं. हां, भाकरी चारा, भाकरी.
नाही तर भाकरी खाणार.
त्याला सवयच नाही ते काय.
थांब.
आता तर मूडमध्ये नाही, त्याचं घर बदललं ना.
काय रे पक्ष्या, चल आपल्या घरात आला.
चल.
हा.
चल.
त्याला ढकल मागं.
चल.
झालं आता तो. हो हो.
या वाड्यात ठेवायचा. आतमध्ये गेला. बैल आणण्यासाठी तुम्ही जे आमच्या संगती सहकार्य केलं आणि मदत केली त्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you. आम्ही भरपूर म्हणतात ना काय ते, सत्कार्य ना केलं धावण्यांना उभं राहून.
हा, खूप प्रॅक्टिस, हा, खूप प्रॅक्टिस आहे तुम्हाला. हा, thank you, thank you. मुरकी तर चांगली बनवली होती तुम्ही.
त्याला नदीच्या इथं पण आम्ही थांबवलेली नाही.
एक मिनिट, कुठं बांधलाय? हे सरका सरका सरका, बघू दे.
त्याला हात लावा, पाय नाही धरत तो.
हा, नाही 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 नाही, बांधलाय आता, जाऊ दे त्याला, टेन्शन नको देऊ.
हां हां हां, त्याला बांधलंय बांधलंय.
काय नाही करत तो, कोणी पण हात लावतो.
नाही नाही, राहू दे राहू दे, उगाच तो उडी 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 मारेल, उगाच नको.
पाठीवर थाप मारा बघ. नाही काय करत, ही लहान लहान पोरं हात लावून जातात.
नाही, आता त्याला बांधलं, त्याला का नाही करणार, नाही करणार तो.
नाही बाबा काय करत तो.
पण आता त्याला जरा शांत राहू द्या, टेन्शन नका देऊ, शांत राहू द्या, शांत. तर आता नवीन घर आहे ना त्याचं, आता त्याला विसर पडला असेल जुन्या घराचा.
हा लावायचा त्याला पक्षा.
चला, ओळखतो अजून?
तर धनी आहेस ना माझा?
ओळखल ओळखल.
अरे मी तुझा धनी आहे राजा, तुला लहानपणी किती मांडीव खेळला होतो.
हा मग पण किती केवढा तो होता तेव्हा तुम्ही नेला तो?
ह्या वासरा एवढा होता.
ह्या वासरा मग केवढं वासर तुम्हाला थोडी आता लक्षात ठेवलं असेल त्यांनी.
दिसतोय काय?
हा दिसते ना, मोबाईलमध्ये शूट होतं, एवढ्या अंधारात पण शूट होतं.
लाईट लावलं का?
हां, तिला दाखवू नका.
ढेंगा बिंगात हात घालायचा.
जोडी झाली बरोबर.
एकदम गरीब गाय आहे.
हां
जोडी झाली ना आता.
हो हो
मयूर, आता समापन करूया. हा का? मग तुझं समाधान झालं आता? तुझा आवडता बैल आला.
होय होय, माझ्या मनासारखं झालं. माझ्या सगळ्यात आवडीचा आणि माझ्या लाडका माझा पक्ष आज माझ्या दारात आहे.
हां, आपण एक दिवसापासून प्रयत्न करत होतो.
तो तिकडे मामाकडे होता.
हां
तो तिकडे मी मामाकडे दिला होता माझ्या गाईबरोबर.
हां, मामाच्या गावाला.
म्हणजे मामाला दूध पाहिजे होतं ते, हा ते मामाला ते गाय दूध पाहिजे होतं गायचं प्यायला, ते मामाच्या गावाला देऊन टाकला. ते बरेच वर्ष झाले मी त्याला आणणार होतो, तरी त्याला आता तिकडे देऊन 4 वर्ष झाली.
किती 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 वर्ष झाले? अच्छा अच्छा, 5 वर्षाचा आहे तो.
आता तो 5 वर्षाचा आहे. होय.
अच्छा, मोठा झाला. विसरला असेल ना पण इथलं तो?
विसरला तर मला तर नाही वाटत अजून विसरला. विसरला असता तर त्यांनी कुणाला पुढे घेतलंच नसतं.
हां, बरोबर बरोबर.
विसरला असता तर. आणि आपल्या घरी आला हे त्याला माहिती आहे म्हणून तो व्यवस्थित जागेवरती उभा आहे.
उभा आहे. तरी पण ऍडजस्ट करा, नवीन जागा आली नवीन.
सगळ्यांना मस्त मध्ये. हो, त्याच्यासाठी ते आता ते 4 वर्ष त्याच्यासाठी ती नवीन जागा आहे.
आणि आपण त्याला व्यसन कधी लावणार आहोत?
थोडे दिवस दूध बाजूला. आता बघ, आता मला तर वाटत नाही की त्याला व्यसन लावायची गरज आहे,
हां हां,
पण बघ आता पप्पा आल्यावरती पप्पा काय बोलतायत त्यांच्यावरती.
लावाल. हां, अच्छा. तर मित्रांनो, हा होता आमचा व्हिडिओ. आम्ही वहिनीच्या गावाला जाऊन बैल आणला. Like, share, subscribe, free channel आहे. आम्ही अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. बोल tata bye bye.
Tata bye bye.
<laughs>